हम्म
ह्याच्यात पाणी भरायचं आणि ह्याच्यात पवायचं.
काय स्विमिंग पूल करायचा आहे काय?
हा.
तुला आवडतंय का स्विमिंग पूल?
हा, आवडतं.
मग आपण करू हा एका दिवशी. हा,
हा, एका दिवशी आता आता तिथून करा, मग ह्याच्यात पाणी भरा.
कशात?
ह्याच्यात नाही.
अगं नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण ही केळीची रोपं आणलेली आहे, ती केळीची पिल्लं आणलेली आहे, ती दोन तीन चार आणि पाच आहे ती. आणि ही देशी केळीची पिल्लं आहे ती आपल्याला लावायची आहे ती आता. आणि आपण लावल्यानंतर जरा त्याला थोडं पाणी टाकायचं आहे. तर चला तर मग खड्डा वगैरे खांदू. ए लागलंय पायाला, दे इकडं दे इकडं. तर मित्रांनो, आपण ती केळीची रोपं काढली बघा, खूप त्रास झाला. आपल्याला कामाची सवय नसते, त्याच्यामुळं आपण कामाची सवय लावून घेतली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आता इथे खड्डा खांदायला सुरुवात केलेली आहे आपण. आता जरा तहान लागलेली आहे, जरा विसावा घेऊया एक पाच मिनिटं, पाणी पिऊया बसून शांतपणे. काम तर करायचं आहे पण जास्त वसवसपणा करायचा नाहीये आपल्याला, जरा शांततेत करायचं आहे. खड्डा जरा मोठा घ्यावा लागेल बरं का. थोडंसं नियोजन चुकलं आपलं, खड्डं घ्यायला पाहिजे होतं ते उशिरा घेतलं, ते आपलं थोडं नियोजन चुकलं म्हणायचं, पण असू द्या.
अरे मच्छर चावते तर झोंदू पायावर पळ, हातावरती बसायला लागले तो.
ओलं ओलं आहे बरं का जरा पावसामुळं, पण ती एक जरा प्लस पॉइंट आहे. काय करताय
इथून आता जायचं, पुन्हा इथून जायचं.
इकडं का? हे बघा आरोहीचा आणि माऊलीचा टाइमपास चालू आहे. जा आंघोळ कर, तुला जायचं अंगणवाडीत. माऊली ए केवढूशी जागा आहे, तुम्ही पडला काय झालं, तो कशाला उतरली त्याच्यात? त्याच्यामध्ये लय चांगलं नसतं बरं का, याच्यामध्ये या अडचणीमध्ये काय छोटे छोटे साप वगैरे असतात बघ, सांगतोय बघ.
पप्पा, ह्याच्यात पाणी भरायचं आणि ह्याच्यात पवायचं.
हम्म काय स्विमिंग पूल करायचा आहे काय?
हा
तुला आवडतंय का स्विमिंग पूल?
हा आवडतं.
मग आपण करू हा एका दिवशी. हा
हा एका दिवशी आता आता तिथून करा, मग ह्याच्यात पाणी भरा ह्याच्यात.
कशात? अगं हे कट्टा करायचा आहे आता, हे कडच झालेलं आहे काम. आता हे कट्टा करून ह्याला जरा पीसीसी वगैरे करायची आणि ह्याच्यावर नंतर कडाप्पा टाकायचा. तुम्हाला बसायला, उठायला, अभ्यासाला टेबल खुर्ची वगैरे तयार ठेवू ना आपण इथे. हा हा आणि मग तुला स्विमिंग पूल कुठं बनवायचा मला सांग बरं.
मला
हं इकडे इकडे जागा आहे आपल्या घरापाशी भरपूर, कुठं बनवायचा इकडं? हो इथं
इकडेच बनवायचं आपल्या घरात.
इथे का? बरं बनवूया आपण स्विमिंग पूल मग छोटासा. हा हं तू पाहणार का माऊली मग?
मी गेगीला घेऊन जाणार पावायला.
हा
गेगी उडी मारणार आणि मी उडी मारणार खाली आणि पाण्यात पवायचं.
होय बर.
आणि आता खाली वाकलं ना बुडत नसतंय.
हा हा
आता खाली वाकायचं म्हणजे बुडत नसतं.
बरं ऐका ना हो साहेब, आंघोळ करा ना तुम्ही. काय होणार आहे मोठं झाल्यावर? मोठं झाल्यावर काय होणार आहेस?
उद्या बनवा पप्पा स्विमिंग पूल.
ए ए ए चला आंघोळ कर, चल अंगणवाडीत जायचे, चला. कशाला ते थांबी, तुम्ही गाडी आणतो. हा हम्म बाय कर, बाय कर, बाय. शाळा सुटली का तुझी? तू खोडपत्र आहे का नाही? किती खोड्या केल्या? या टेबल मधला सगळा भुसा काढलाय बाजूला, टेबल उचकटलाय सगळा पूर्ण, काय राहिलंय का त्याच्यात? आणि ती ड्रॉप सोडतोय त्याच्यात. तुला असं खोडपत्रेपणा करू वाटतो का रे? हा हे बाई खोडपत्र आहे बघा पोरग. आणि अजून काय काय केलंय हे बाई, दुकानातली फरशी फोडलेली आहे. हे खोडपत्रे, तू खोडपत्र आहे का नाही?
काय
काय करतोय?
नारळ
दहा वेळा आपटला तरी फुटणार नाही तुला, माहितीये का?
मग दगड द्या मध्ये फुटल.
फुटल नाही, हाताला लागल तुझ्या.
एक का गाडी काय तर घ्या कापाया मी कापतो.
नाही. तर मित्रांनो हे जे नारळ आहे ते आपल्या झाडाचे आहेत बरं का, लक्षात घ्या तुम्ही. आणि नारळाला भरपूर पाणी लागतं, नाहीतर मग गळती होती बरं का. नारळाचं झाड असेल तर भरपूर पाणी द्या. हे बघा, हे आता लावल्यावर किती छोटं होतं समोरचं झाड दिसतंय ते, आता किती मोठं झालंय, कारण आपण पाणी भरपूर देतो. पावसाळा दिवस पण आहे.
हे बघा मित्रांनो, केळीचं पिल्लू आपण इथं लावलेलं आहे आणि ह्याला संध्याकाळी पाणी पण भरपूर द्यायचं आहे मोटर चालू केल्यावर. आणि समोरच्या साईडला सुद्धा आपण केळीची पिल्लं आणलेली लावलेली आहे ती. हे बघा, इथं एक लावलंय, ह्या साईडला समोर इथे पण. आणि ही जी पिल्लं आहे ती ना केळीची, ही देशी हाय, लक्षात घ्या. जबलपुरी किंवा हायब्रिड आहे असं म्हणता येणार नाही याला. आणि बऱ्याच दिवसापासून देशी केळीची पिल्लं आणावी अशी इच्छा होती, ती आणली आणि लावली आता. हे केशर आंबा आहे. हे रामफळाची दोन झाडं मोठी व्हायला लागलेली आहे ती. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत माऊली, तोपर्यंत काय
बाय बाय.
कर बरं, bye bye bye, see you कर, बाय.
बाय.